मुंबई मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील प्रायोगिक नाट्याला एक चालना देण्यासाठी आता नाट्य शुक्रवार हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शुक्रवारी महाराष्ट्रामधील एका प्रायोगिक नाट्य करणाऱ्या संस्थेला मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये रंगमंच उपलब्ध करून दिला जाणार आहे. याच उपक्रमाबद्दल अधिक माहिती जाणून घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी संपदा सावंत यांनी मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण यांच्याकडून. पाहूया.
नाट्य शुक्रवार या उपक्रमाबद्दल माहिती सांगत आहेत मुंबई पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण सर. 83 वर्षानंतर हा योग जुळून आला की मुंबई पत्रकार संघामध्ये नॉर्मली वाद विवाद संवाद असे होतात, पण रंगभूमीसाठी तुम्ही पहिल्यांदाच असा प्रयोग करता, कसा योग जुळून आला?
जेव्हा आम्ही या उपक्रमासंदर्भात विचार केला की आपल्याला अशा प्रकारचा काही प्रयोग करता येईल का, चाकोरी बाहेर जाऊन काही वेगळं करता येईल का, हे जेव्हा आम्ही प्रयत्न करत होतो तेव्हा आमच्या लक्षात आलं की हा एक उपक्रम जो आहे हा आपण करू शकतो. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की नाटकाची जी तिसरी घंटा आहे ही या मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वास्तूमध्ये उभी राहिली पाहिजे, कारण या वास्तूला 83 वर्षाचा इतिहास आहे. मराठीसाठी अनेक लढे जे आहेत हे या वास्तूने दिलेले आहेत. या वास्तूला जी वैभवशाली परंपरा आहे ती पुढे नेण्याचा, तो वसा कायम ठेवण्याची जबाबदारी आमच्यावर होती. आणि म्हणून ज्यावेळी आमची नवी कार्यकारिणी निवडून आली त्यावेळी आमच्या पहिल्या कार्यकारिणीच्या मिटिंगमध्येच आम्ही असं ठरवलं होतं की प्रायोगिक रंगभूमीसाठी आपण काही करू शकतो का, विशेषतः महाराष्ट्रामधल्या ग्रामीण भागामध्ये जे कलाकार आहेत त्यांना काहीतरी एक व्यासपीठ आपण मुंबईमध्ये उपलब्ध करून देऊ शकतो का. तेव्हा मग हा नाट्य शुक्रवारचा हा विचार आमचा पुढे आला. सगळी सोंगं आणतात, किंवा असं म्हणू शकतो आपण सगळी नाटकं करता येतात, पण पैशाचं नाटक काही करता येत नाही. आमच्या मनात असा विचार होता की केवळ हे दालन किंवा ही वास्तू त्यांना मोफत उपलब्ध करून दिल्याने हा प्रश्न सुटणार नाही, कारण ग्रामीण भागातनं जे कलाकार इथे येणार आहेत त्यांच्या राहण्याचा, जाण्याचा, प्रवासाचा खर्चाचा काय. आणि म्हणून मग एक विचार मी स्वतःहून असं म्हटलं की आपण त्यांना अनुदान दिलं पाहिजे. म्हणून आम्ही आता ह्या नाट्य शुक्रवार अंतर्गत ज्या कलाकृती या रंगमंचावर सादर केल्या जाणार आहेत, एकांकिका असेल, दीर्घांक असेल, प्रायोगिक रंगभूमीची जी कलाकृती इथे सादर केली जाणार आहे, त्यांना प्रत्येक शोवर म्हणजे प्रत्येक महिन्याचा चौथ्या शुक्रवारी आपण हा उपक्रम राबवत आहोत. त्याला आपण एक 10,000 रुपयाचं अनुदान मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्यांना दिलं जाणार आहे. आमच्यासाठी ही रक्कम तशी खूप छोटी आहे, परंतु सुरुवात आम्ही केलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा एक पथदर्शी कार्यक्रम आहे महाराष्ट्रातल्या रंगीबा संस्थांचा, त्याने पुढे यावं आणि हा उपक्रम अजून पुढे यावा.
खूप खूप धन्यवाद या उपक्रमासाठी आणि प्रायोगिक रंगभूमीला दालन उपलब्ध.